परभणी शहरात वसमत रस्त्यावर असलेल्या शेट्टे बंधू यांच्या गोदामास भीषण आग लागली आहे. तिसऱ्या माळ्यावर असलेल्या या गोदामात काही स्फोट सदृश्य घटना घडल्यामुळे ही आग पसरलेली आहे. आत्तापर्यंत मालमत्तेचं नुकसान झालेलं आहे, परंतु कुठलीही जीवितहानी झाल्याची बातमी आमच्यापर्यंत आलेली नाही. पाहूया N three news नेटवर्कचे हे काही क्षणचित्रे. Video journalist Laxman Kadam, Parbhani.
Vasmat रोडच्या पलीकडे. वसमत रोडच्या पलीकडे.
एक बातमी, नेक बातमी. N three news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर.